नक्षत्र व शेअर मार्केट संबंधित व्हिडिओ बघण्यासाठी इंट्रोडक्शन व्हिडिओ दिलेला आहे, वरती आय बटनवर क्लिक करा. धनुरास. धनुराशीच्या जातकांना ह्या आठवड्यामध्ये वैचारिक स्पष्टता, आध्यात्मिक उन्नती आणि व्यावसायिक दिशा यामध्ये महत्त्वपूर्ण स्थिती निर्माण होणार आहे. गुरुचा प्रभाव विचारांना उंची देणारा असला तरी मंगळ आणि चंद्राचा काहीसा अस्थिर प्रभाव तुम्हाला अतिउत्साही आणि भावनाप्रधान बनवू शकतो. तुम्हाला तो स्वतःच्या निर्णयावर विश्वास ठेवणे आवश्यक आहे, पण तो घेताना अनुभव, अभ्यास आणि योग्य वेळ यांचा आधार घ्यावा लागेल. व्यावसायिक क्षेत्रात नवीन दृष्टिकोन तर नातेसंबंधात समजूतदारपणा आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या काळ फारसा अडचणीचा नाही, पण सावधगिरीने पावलं उचलणं आवश्यक आहे. कौटुंबिक वातावरणात आनंदाचे क्षण असले तरी काही लहान सहान वाद उद्भवू शकतात. आरोग्याच्या बाबतीत विशेषतः रक्तदाब, यकृत व दृष्टीशी संबंधित समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. धनुराशीचा अधिपती गुरु हा सप्तम स्थानात असल्याने नातेसंबंध, सहकार्य, व्यवसाय व वैवाहिक जीवन या बाबींवर त्याचा विशेष प्रभाव राहील. चंद्र, मंगळ आणि शनीची ऊर्जा तुमच्या मनस्थितीत चढउतार निर्माण करू शकते. काही क्षण असे येतील जेव्हा तुम्हाला सर्व काही थांबवून एकांत हवासा वाटेल आणि काही क्षणी तुम्ही सगळं हातात घेण्यास तयार असाल. ह्या दोन टोकांमध्ये तुम्ही जर मधला मार्ग निवडलात तर आठवडाभर तुम्ही स्थिरतेने पुढे जाऊ शकता. सध्या ग्रहस्थिती ही विचारपूर्वक कृती करणाऱ्यांना फळ देणारी अशी आहे. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने धनुराशीच्या जातकांसाठी हा आठवडा व्यावसायिक क्षेत्रात दूरदृष्टी दाखवण्याचा आहे. नवीन विचार, योजना किंवा संपर्क तयार होण्याची शक्यता आहे. उच्चपदस्थ व्यक्तींशी संवाद साधण्यासाठी ही योग्य वेळ आहे. नोकरीत असणाऱ्यांना नवीन प्रोजेक्ट किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते, परंतु त्या बाबतीत आत्मविश्वास आणि सुस्पष्टता आवश्यक आहे. मंगळाच्या उपस्थितीमुळे तुमचं काम जलद गतीने पूर्ण होईल, पण कधीकधी तो उतावळेपणा देखील वाढवू शकतो. त्यामुळे निर्णय घेताना अधिक तपशिलात विचार करा. व्यावसायिकांसाठी गुरुवार नंतरचा काळ अधिक लाभदायक ठरणार आहे. नवीन भागीदारी किंवा ग्राहक जोडणं शक्य आहे. एखाद्या जुन्या क्लायंटशी पुन्हा संबंध प्रस्थापित होण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या धनुराशीच्या जातकांना या आठवड्यात आर्थिक स्थैर्य चांगलं राहणार आहे, परंतु काही अनपेक्षित खर्चाची शक्यता आहे. विशेषतः वैद्यकीय, प्रवास किंवा घरातील तातडीच्या कामाशी संबंधित गुंतवणुकीबाबत जुन्या सल्ल्यावर चालण्याऐवजी नवीन अभ्यास करा. जमीन, घर किंवा वाहनाशी संबंधित कागदपत्रे नीट तपासा. काही धनुराशीच्या जातकांना घरातील व्यक्तींसाठी खर्च करावा लागू शकतो. विशेषतः शिक्षण आणि प्रवासासाठी अनावश्यक खर्च टाळण्यासाठी प्रत्येक व्यवहाराची नोंद ठेवणं फायदेशीर ठरेल. बँक व्यवहारांमध्ये तुमची खात्रीपूर्वक बँकिंग प्रणाली आहे त्याचा वापर करा.
प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये धनुराशीच्या जातकांना आपल्या भावना स्पष्टपणे व्यक्त केल्या नाहीत तर गैरसमज वाढू शकतात. एकमेकातील संवाद वाढवावा लागेल. जर एखाद्या प्रपोजल किंवा निर्णय प्रलंबित असेल तर शनिवार नंतर त्यावर विचार करावा. काही क्षुल्लक मुद्द्यांवरून वादविवाद टाळा. विवाहित धनुराशीचे जातक आपल्या जोडीदाराच्या आरोग्याबाबत संवेदनशील राहावं. घरातील निर्णयांमध्ये जोडीदाराचा सहभाग आवश्यक आहे. नात्यांमध्ये पारदर्शकता ठेवल्यास बंध अधिक दृढ होतील. नातेसंबंध हे संपूर्ण आठवड्यात तुमचं मानसिक संतुलन ठरवतील. त्यामुळे कुठलीही गोष्ट मनात न ठेवता बोलून ती सोडवण्याचा प्रयत्न करा. कौटुंबिक जीवनामध्ये वातावरण या आठवड्यात सौम्य असणार असून सौहार्दपूर्ण असणार असे, परंतु बुधवारनंतर एखादी गोष्ट उगाच वादात बदलू शकते. घरातील ज्येष्ठ सदस्यांशी सुसंवाद आवश्यक आहे. काही धनुजातकांना भावंडांशी आर्थिक वा मालमत्तेसंबंधित चर्चा करावी लागू शकते. घरात पूजा, दानधर्म किंवा आध्यात्मिक वातावरण निर्माण केल्यास मानसिक शांतता लाभेल. एखाद्या घरगुती निर्णयात तुमचं मत विचारात घेतलं जाईल. शनिवारचा दिवस कौटुंबिक सहलीसाठी किंवा घरातील ताण कमी करण्यासाठी अनुकूल आहे. आरोग्यदृष्ट्या या आठवड्यात आरोग्याच्या बाबतीत थोडं सावध राहणं गरजेचे आहे. पचन संस्थेशी संबंधित विकार, रक्तदाबातील चढउतार, डोळ्यातील थकवा किंवा मान व खांद्यातील दुखणं जाणवू शकतं. आठवड्याच्या सुरुवातीला अतिथकवा जाणवेल. पोषणयुक्त अन्न, वेळेवर झोप आणि गरज असल्यास थोडा विश्रांतीचा काळ वाढवल्यास तुमची तब्येत चांगली राहील. मानसिकदृष्ट्या सशक्त राहण्यासाठी ध्यान किंवा प्राणायामाचा आधार घ्या. नकारात्मक वृत्ती आणि भीतीपासून दूर राहणं गरजेचं आहे. शक्यतो वादविवादांपासून स्वतःला दूर ठेवा. धनुराशीसाठी या आठवड्याचे शुभ अंक आहे 3 व 7, अशुभ अंक आहे 5 व तटस्थ अंक आहे 8. धनुराशीसाठी शुभ रंग आहे पिवळा व केशरी व अशुभ रंग आहे राखाडी व काळसर निळा. आणि धनुराशीसाठी शुभवार आहेत रविवार व गुरुवार. धनुराशीसाठी शुभ दिनांक आहे 30 जून व 4 जुलै. व धनुराशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या गुरुवारी ब्रह्मचारी विद्यार्थ्याला फळ किंवा गोड धान्य दान करा आणि देवानांच ऋषीणांच गुरुं कांचन संनिभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तम नमामि बृहस्पतिं ह्या मंत्राचा येत्या गुरुवारी औदुंबराखाली किंवा दत्त मंदिरात 108 वेळा जप करा. त्यामुळे तुमचा गुरुग्रह बलवान होईल व निर्णयशक्ती आणि आध्यात्मिक स्थैर्य वाढवण्यास तो तुम्हाला सकारात्मक मदत करेल.